Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, सीईटी सेलवर नोटीस नंबर सोळा जस्ट पब्लिश करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण तारीख देखील पाहू शकतो. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही नोटीस नंबर सोळा पब्लिश करण्यात आली आहे. यामध्ये त्यांनी महाराष्ट्रात जो एम बी बी एस आणि बी डी एसचा कॅप राऊंड टू होणार होता, त्या संदर्भाने वेळापत्रक दिले आहे. कशा प्रकारे आहे हे वेळापत्रक, विद्यार्थी कधीपासून फ्रेश चॉईस फिल करू शकतात व कॅप राऊंड टू ची प्रोसेस कशा प्रकारे असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण या नोटीसला खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जो काही कॅप राऊंड टू चा शेड्यूल आहे तो आपण या ठिकाणी पाहत आहोत. जी काही सीट मॅट्रिक्स आहे ती आपल्याला एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळेल. म्हणजेच कॅप राऊंड टू साठी एकूण किती जागा रिक्त आहेत ही माहिती आपल्याला सीट मॅट्रिक्स मध्ये मिळत असते. त्यानंतर या ठिकाणी सिरियल नंबर दोन ला तुम्ही हा पॉइंट पाहू शकता, online preference form fill up, म्हणजेच चॉईस फिलिंगची जी प्रोसेस आहे ती वीस सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या दरम्यान होईल. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे असे सर्व विद्यार्थी वीस ते बावीस सप्टेंबर या दरम्यान चॉईस फिल करू शकतात व कॅप राऊंड टू चा जो निकाल आहे तो चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होईल. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पंचवीस ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. यावर्षी महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस व बी डी एसचा कॅप राऊंड टू थोडा डिले झालेला होता, परंतु फायनली आता सीईटी सेल मार्फत याचा शेड्यूल विद्यार्थी आणि पालकांना देण्यात आलेला आहे. या राऊंडमध्ये जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांचे ॲडमिशन मार्गी लागतात. कॅप राऊंड टू मध्ये फ्री एक्झिट नाही, त्यामुळे जेही विद्यार्थी या राऊंडमध्ये भाग घेतील व जेही कॉलेज त्यांना मिळेल ते कॉलेज जॉईन करणं व त्या ठिकाणी ॲडमिशन करणं बंधनकारक असणार आहे. त्यामुळे काउन्सिलिंग प्रोसेसच्या दृष्टिकोनातून कॅप राऊंड टू हा फार महत्त्वपूर्ण असतो, कारण या राऊंडमध्येच मॅक्झिमम जागा भरल्या जातात व विद्यार्थी बेटरमेंटसाठी राऊंड थ्रीमध्ये जातात. परंतु जी काही जागा त्यांना कॅप राऊंडमध्ये मिळाली आहे कॅप राऊंड टूमध्ये, ती जागा हाताशी ठेवूनच विद्यार्थी यापुढील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेतात. त्यामुळे कॅप राऊंड टूची काउन्सिलिंग व्यवस्थितरित्या करणं फार महत्त्वाचं असतं. जर तुमचं एम बी बी एसचं स्वप्न असेल किंवा बी डी एसचं स्वप्न असेल तर तुम्ही आमच्या संपर्कामध्ये येऊ शकता. balaji Educare मार्फत अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ऑनलाईन जे काही तुमचे ऑप्शन फॉर्म फिलअप आहेत ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत आणि मार्गदर्शन केलं जातं. काउन्सिलिंग प्रोसेस आता सर्वात महत्त्वाच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. यामध्ये तुमची एक चूक तुम्हाला काउन्सिलिंग प्रोसेसमधून बाहेर टाकू शकते व एक वेळेस जर तुमच्या हातून एखादी चूक झाली तर नंतर तुम्हाला मग रिपीटला जावं लागतं. त्यामुळे जे काही निर्णय आहेत ते विचार करून घ्या. या क्षेत्रामध्ये जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांचं मार्गदर्शन घ्या. अनेक विद्यार्थी व पालक काउन्सिलर हायर करत नाहीत. चार ते पाच हजार रुपयाकडे बघून विद्यार्थी स्वतः ही प्रोसेस करण्याचा प्रयत्न करतात, परंतु जर यामध्ये एखादी चूक झाली तर तुम्हाला रिपीटची देखील वेळ येऊ शकते व रिपीटला तुम्हाला माहीतच आहे कशा प्रकारे प्रोसेस असते. तर त्यामुळे ही जी काही काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती अगदी व्यवस्थितरित्या करणं फार महत्त्वाचं आहे, जेणेकरून विद्यार्थ्याच्या मार्कनुसार योग्य त्या कोर्समध्ये आणि कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. तर ज्याही विद्यार्थ्यांना आमच्या मार्फत यापुढील तुमची एम बी बी एस आणि बी डी एसची प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल, असे विद्यार्थी स्क्रीनवर जे काही तुम्हाला नंबर दिलेले आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नव्याण्णव साठ बेचाळीस सहासष्ट पंच्याण्णव या नंबरवर कॉल करून, अन्यथा पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो अडुसष्ट दोनशे त्र्याहत्तर या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकतात. पेड काउन्सिलिंगची जी आपली फीस आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या फीसमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते फायनल ॲडमिशनपर्यंत पूर्ण मदत आणि मार्गदर्शन केलं जाईल. तरी गरजू विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्कामध्ये या व आपले कॉलेज मिळण्याचे स्वप्न balaji Educare सोबत साकार करा.